पंकज गुरुग्राममध्ये एका खाजगी कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. रोज सकाळी तो आपल्या स्कूटरवर स्वार व्हायचा आणि ऑर्डर पोहोचवण्यासाठी शहराच्या गल्ल्यांमधून फिरत राहायचा. पण त्याच्या स्कूटरच्या मागे एका चिमुकलीचा किलबिलाट असायचा. ती होती त्याची अवघ्या 2 वर्षांची लेक. पंकजचे आयुष्य काही वर्षांपूर्वीच उद्ध्वस्त झाले होते. मुलीच्या जन्मावेळी त्याची पत्नी हृदयविकाराच्या झटक्याने निधन पावली होती. घरात दुसरे कोणीही नव्हते. पंकजवर जणू आभाळच कोसळले होते. एका क्षणात तो बाप आणि आई अशा दोन्ही भूमिकांमध्ये ढकलला गेला. तो काळ पंकजसाठी खूप कठीण होता. पत्नीच्या जाण्याने आलेले दुःख आणि लहान मुलीची जबाबदारी यामुळे त्याला काय करावे हेच सुचत नव्हते. सुरुवातीला नातेवाईकांनी मदत केली, पण हळूहळू त्यांनाही मर्यादा येऊ लागल्या. पंकजला नोकरी करणे आवश्यक होते, पण मुलीला सांभाळणार कोण? अनेक रात्री त्याने विचार करण्यात घालवल्या. शेवटी त्याने एक धाडसी निर्णय घेतला. त्याने आपल्या मुलीला पाठीवर बांधून रोजच डिलिव्हरी करण्याचे ठरवले. सकाळी मुलीला आंघोळ घालून तिला जेवण देऊन तो तयार व्हायचा. स्कूटरवर बसल्यावर तो आपल्या चिमुकलीला मोठ्या काळजीने पाठीवर बांधायचा, जेणेकरून ती सुरक्षित राहील. वाटेत तिला भूक लागल्यास किंवा ती रडल्यास तो लगेच थांबायचा, तिला दूध पाजायचा किंवा खेळवायचा. हॉटेलमध्ये ऑर्डर घेण्यासाठी गेल्यावर हॉटेलचे कर्मचारी आणि डिलिव्हरी घेण्यासाठी आलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर आधी आश्चर्य आणि नंतर कौतुकाची भावना उमटायची. पंकजसाठी प्रत्येक दिवस एक नवा संघर्ष असायचा. कडक उन्हाळा असो, पाऊस असो किंवा थंडी, तो आपल्या मुलीला सोबत घेऊन आपले कर्तव्य बजावत असे. एका निष्पाप जीवाची जबाबदारी आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह या दोघींमधील कर्तव्य आणि प्रेम यांचे एक अनोखे मिश्रण सोशल मीडियावर व्हायरल झाले. अनेकांनी त्याला सलाम केला, त्याच्या संघर्षाला दाद दिली. त्याच्या कथेने अनेकांना प्रेरणा मिळाली. पंकजचे हे रूप जगासाठी एक मोठे उदाहरण ठरले. कर्तव्य, प्रेम आणि जबाबदारीचे हे अनोखे मिश्रण सोशल मीडियावर सर्वांनाच मनाला भिडले. त्याने हे दाखवून दिले की आई वडील असणे म्हणजे केवळ जैविक संबंध नाही, तर ते निस्वार्थ प्रेम, त्याग आणि असीम जबाबदारीचे प्रतीक आहे.
त्याचे आयुष्य एका साध्या डिलिव्हरी बॉयचे नसून एका महान पित्याचे आणि आईचे होते, ज्याने जगाला प्रेम आणि कर्तव्याचा खरा अर्थ शिकवला. पंकजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.